PKVNL 260 हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं PKVNL 260 हे वाण आहे आणि या वाणामध्ये 58% ओमेगा 3 असतं. या जवसमध्ये अँटी कॅन्सरल प्रॉपर्टी आहेत, तसेच सांधिवात वगैरे याच्यासाठी याचे औषधी गुणधर्म आहेत. आता ही ढेप शेतकऱ्यांनी आपल्या घरच्या जर जनावराला खाऊ घातली तर त्याच्यापासून त्याच्या जनावरामध्ये दुधाचे प्रमाण ते वाढते, त्याच्यामध्ये फॅटचे प्रमाण वाढते. नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील ठाकरे, जवस कृषी विद्यावेत्ता, अखिल भारतीय समन्वित जवस संशोधन प्रकल्प, कृषी महाविद्यालय नागपूर येथे आम्ही जवस पिकावरती संशोधनात्मक काम करतो. जवसाची लागवड कशी करावी, त्याला खत व्यवस्थापन कसे करावे, त्याचे नवीन नवीन वाण कशी निर्मिती करावी, कीड व रोग व्यवस्थापन कसे करावे, असे बहुआयामी काम आमच्या संशोधनावर आम्ही करतो. जवस हे पारंपरिक महाराष्ट्रातील एक तेलबिया पीक आहे. या पिकाखालील क्षेत्र आपल्या इथे हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. आज आपण जर पाहिलं की आपण अन्नधान्यामध्ये जरी स्वयंपूर्ण असेल तरी तेलबियामध्ये आपण मागे आहोत आणि त्यासाठीच आपल्याला आज तेलबियांचे क्षेत्र वाढवण्याचे गरजेचे आहे. याच हेतूने आमचे संशोधन प्रकल्प जवसाचा पेरा कसा वाढवता येईल यावरती विविध बाजूने विविध अंगाने संशोधन करत आहे. तर आपण पहिले जाणून घेऊया की याची लागवड कशा पद्धतीने करायची आहे, यामध्ये कोणकोणती वाणं असतात, केव्हा याची लागवड करावी, एक एक मुद्द्यावरती आपण जाणून घेऊया. जवस याचं PKVNL 260 हे डॉक्टर पंजाबराव देशमुख या कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं PKVNL 260 हे वाण आहे आणि या वाणामध्ये 58% ओमेगा 3 असतं. ओमेगा 3 हे असल्यामुळे कसं तसंच या जवसमध्ये अँटी कॅन्सरल प्रॉपर्टी आहेत, तसेच सांधिवात वगैरे याच्यासाठी याचे औषधी गुणधर्म आहेत. आता या पिकाची लागवड जर आपल्याला करायची असेल तर साधारणतः 15 नोव्हेंबरपर्यंत याला आपली लागवड करायची आहे आणि यासाठी आपल्याला एकरी 6 किलो बियाणे लागवडीसाठी वापरायचे आहे. याला जर खताचे प्रमाण जर आपण वापरलं तर एकरी 1 बॅग 20-20-0-13 आपल्याला द्यायचं आहे ढोबळमानाने, किंवा याचा जर रासायनिक डोस जर पाहिला शास्त्रीय पद्धतीने तर 60 किलो नत्र आणि 30 किलो स्फुरद याला आपण द्यायला पाहिजे. तसेच याला पेरणीपूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे काय होईल की आपल्याला हवेतील नत्राचे स्थिरीकरण करता येईल, जमिनीत असलेला स्फुरद उपलब्ध करून देता येईल व रोगापासून सुद्धा याची बचत करता येईल. तर याला बीज प्रक्रिया बायोमिक्स ज्याच्यामध्ये अझोटोबॅक्टर आहे, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि ट्रायकोडर्मा याची 1 किलो बियाण्यासाठी 20 ग्रॅम बायोमिक्स आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे 6 किलो बियाणं जे आपण वापरणार आहे जवसाचं त्यासाठी साधारणतः 120 ग्रॅम बायोमिक्स आपल्याला वापरायचं आहे. पेरणी करताना पेरणी यंत्राद्वारे याची पेरणी करायची आहे किंवा तिपणीद्वारे आपण याची पेरणी करायची आहे. 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर ठेवून आपण याची पेरणी करू शकतो आणि 2 झाडातील अंतर 5 ते 10 सेंटीमीटर ठेवावं.
तसेच याला पाणीचं व्यवस्थापन जे आहे, हे पाण्याचे व्यवस्थापन करताना याला 2 पाणी किमान तरी द्यावे. म्हणजे पेरणीनंतरचे, पेरणीच्या वेळेस एक पाणी देणं गरजेचंच आहे. पेरणीनंतर एक 35 ते 40 दिवसाला फुलोर अवस्थेच्या अगोदर एक पाणी द्यायचं आहे आणि दुसरं पाणी आपल्याला बोंड्या धरण्याच्या अवस्थेमध्ये याला देणं गरजेचं आहे. हे काय होतं की पाणी व्यवस्थापन हे याच्या उत्पादन वाढीसाठी एक मूलभूत घटक आहे, ज्याच्यामुळे याचे उत्पादन आपण चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. सोबतच याच्यावरती कीड व रोग जो आहे हे फार कमी प्रमाणात येतं. या पिकावरती रोग मररोग येतो, दुसरा याच्यावरती रोगाचे प्रमाण फार कमी आहे. आणि कीड जर 15 नोव्हेंबर नंतर आपण याची लागवड उशिरा केली तरच याच्यावरती गादमाशी नावाची एक कीड येते. तसं बाकी या पिकावरती किडीचा प्रादुर्भाव होत नाही. जर झाला तर आपण याच्यासाठी अजाडायरेक्टिनची म्हणजे निंबोळी अर्काची फवारणी करू शकतो किंवा 2 ग्रॅम ॲसिटामिप्रिड 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करून आपण याची गादमाशीचे नियंत्रण करू शकतो. म्हणजे कळी अवस्थेमध्ये जर आपल्याला गादमाशी दिसली तर त्यावेळेस फवारणी करण्याची गरज आहे. पुन्हा 15 दिवसांनी एकदा जर आपण पाहून घ्यायचं, जर गादमाशी दिसेल तरच फवारणी करायची, अदरवाईज नाही. किंवा आपण जर पाहिलं की पूर्व विदर्भामध्ये 8 लाखपेक्षा जास्त हेक्टरपेक्षा जमीन ही धान पिकाखालील पडीत राहते. अशा वेळेस त्या जमिनीचा वापर आपण या जवस लागवडीसाठी जर केला तर एक त्यांना एक पर्यायी पीक पद्धती म्हणून आपण देऊ शकतो आणि तेच देण्याचा मानस आम्ही करत आहोत. धान काढल्यानंतर जवसाची लागवड शून्य मशागत पद्धतीने म्हणजे कोणत्याही प्रकारची मशागत न करता आपण इथे लागवड केलेली आहे. आणि ही संशोधन उपलब्धी अखिल भारतीय समन्वित जवस संशोधन प्रकल्प कृषी महाविद्यालय यांनी विकसित केलेली आहे आणि ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही यशस्वी सुद्धा झालेलो आहोत. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर, नागभीड, सिंदेवाही या तालुक्यामध्ये याचं प्रमाण आम्ही वाढवत आहोत. तसंच याचं उत्पादन जर पाहिलं आपण तर याचं उत्पादन हेक्टरी कोरडवाहू परिस्थितीमध्ये 6 ते 9 क्विंटलपर्यंत भेटतं आणि ओलिताखाली 9 ते 15 क्विंटलपर्यंत याला आपल्याला उत्पादन भेटू शकतं. याचा बाजारभाव साधारणतः 5,500 ते 6,000 रुपये क्विंटल राहतो. 5,500 ते 6,000 रुपये. आता बाजार जसा राहतो त्याच्यानुसार कमी जास्त होऊ शकतो, पण याचा एक चांगला फायदा असा आहे की याच्यापासून तेल आपण काढू शकतो आणि याच्या एका क्विंटल जवसापासून आपल्याला जवळपास 30 ते 32 किलो तेल निघू शकते आणि याच तेलाचं जर विक्री शेतकऱ्यांनी केली तर त्याचं उत्पादन ते वाढू शकतो. 300 रुपये किलोनी सुद्धा जवसाचं तेल मार्केटमध्ये उपलब्ध आहे. 300, 350, 400 रुपये किलोनी जरी त्यांनी विकलं तर एक साधारणतः एका क्विंटलपासून तो 9,000 रुपयाचं तेल काढू शकतो आणि त्याची विक्री करून तो नफा जास्त वाढवू शकतो. तसंच या जवसाची लागवड आपण आंतरपीक पद्धतीमध्ये सुद्धा करू शकतो. या आंतरपीक पद्धतीमध्ये जवसाची लागवड केलेली आहे. 4 लाईनी जवसाच्या आणि 2 लाईनी हरभऱ्याच्या, अशाही पद्धतीने शेतकरी या जवसाची लागवड करू शकतो. म्हणजे सलग पद्धतीने किंवा आंतरपीक पद्धतीने सुद्धा जवसाची लागवड करू शकतात. आणि 9,000 रुपयाचे नुसतं आपण तेल म्हटलं, पण जर ज्यावेळेस तो ढेप विकतो तर हे ढेप जी आहे ना, ही ढेप सुद्धा जवळपास त्याला 2,500 ते 3,000 रुपयाची ढेप जाते.
आता ही ढेप शेतकऱ्यांनी आपल्या घरच्या जर जनावराला खाऊ घातली तर त्याच्यापासून त्याच्या जनावरामध्ये दुधाचं प्रमाण ते वाढते, त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण वाढते आणि ते फॅटचं प्रमाण वाढल्यामुळे त्याला नक्कीच बाजारभाव सुद्धा चांगला भेटतो. तसंच याच्यापासून आपण एक व्हॅल्यू ॲडिशनची एक नवीन चेन डेव्हलप केलेली आहे की जवस आपल्या आहारामध्ये किमान 5 ते 6 ग्रॅम यावं यासाठी आपण काही प्रोडक्ट्स तयार केलेले आहेत की जसं जवसाचा मुखवास, एक चम्मच जवस तरी आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे, तो म्हणून मुखवास आहे. त्याच्यानंतर त्याचे चॉकलेट्स बनवलेले आहेत आपण आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे ज्यावेळेस आपण खातो तर त्यावेळेस सुद्धा याचे चॉकलेट्स आपण बनवलेले आहेत, ते सुद्धा आपण खाल्ले पाहिजे.